इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीच्या गणित भाग 1 मधील तिसरे प्रकरण अंकगणिती श्रेणीच्या सराव संच 3.2 मधील उर्वरित उदाहरणे, म्हणजे उदाहरण क्रमांक 8, 9 आणि 10. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण याच सराव संचातील पहिल्या व्हिडिओमध्ये उदाहरण क्रमांक 1 ते 5 आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये उदाहरण क्रमांक 6 व 7 पाहिले आहेत. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तीवर क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. चला मग पाहूया आठवे उदाहरण. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या. या ठिकाणी आपल्याला एक अंकगणिती श्रेणी दिलेली आहे 11 8 5 2. या अंकगणिती श्रेणीत ऋण 151 ही संख्या कितवे पद असेल असं आपल्याला विचारलं गेलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण ती अंकगणिती श्रेणी या ठिकाणी व्यवस्थित पाहिली तर आपल्याला दिसेल की या ठिकाणी आपण ती लिहून घेऊया. 11 8 5 2 ऋण 151 अशा पद्धतीने ही अंकगणिती श्रेणी आहे. हे T1, T2, T3, T4 आणि अशा पद्धतीने हे कितवे पद आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण सर्वप्रथम T1 म्हणजेच A, ज्याला पहिले पद आपण A म्हणतो किंवा T1 म्हणतो, ते आहे 11. आता आपल्याला A मिळाला, आता आपण काढूया D. D म्हणजे काय? T2 वजा T1. T2 किती आहे? T2 आहे 8 वजा T1 आहे 11, ते आहे 8 मधून 11 गेले तर ऋण 3. D बरोबर ऋण 3. आता आपण जे विचारलं आहे ते काढूया की कितवे पद आहे ऋण 151, म्हणजे आपल्याला TN पण या ठिकाणी दिलेलं आहे, फक्त विचारलं आहे की ते पद कितवं आहे. चला मग आपण TN चं सूत्र या ठिकाणी लिहूया. TN चं सूत्र तुमचं पाठ होऊनच गेलेलं असेल. TN बरोबर A अधिक कंसात n वजा 1 गुणिले D. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण किमती टाकू. TN ची किंमत आहे ऋण 151, A आहे 11, कंसात n विचारला आहे वजा 1 गुणिले D किती आहे ऋण 3. पुढची क्रिया काय होईल? गुणाकाराची. ऋण 151 बरोबर 11 अधिक ऋण 3 गुणिले n ऋण 3n. बघा धन ऋण या ठिकाणी वजा होईल, वजा 3n ऋण 3 गुणिले ऋण 1, दोन ऋण चिन्हांचा गुणाकार धन होतो, अधिक 3 1 3.
आता या ठिकाणी पक्षांतराच्या अगोदर 11 अधिक 3 यांचं आपण कॅल्क्युलेशन करू शकतो. 11 अधिक 3 14 ऋण 151 बरोबर ऋण 3n अधिक 14 किंवा 14 वजा 3n असंही लिहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण पक्षांतर करूया. बघा, 151 कडे या 14ला घेऊन जाऊ, म्हणजे आपल्याला त्यांची बेरीज वजाबाकी जे होईल ते पाहायला मिळेल. ऋण 151 धन 14चा होईल ऋण 14 बरोबर इकडं उरला ऋण 3n. 151 आणि 14 दोन्ही ऋण ऋण असल्यामुळे त्यांची होईल बेरीज आणि आलेलं उत्तर ऋण असेल. 4 आणि 1 5, 5 आणि 1 6 आणि एकाशी 1 बरोबर ऋण 3n. आता या एनला इथंच ठेवून या 3चं पक्षांतर पुन्हा करायचं इकडे, पण त्यांची गुणाकाराची क्रिया आहे, इकडे आल्यानंतर ती भागाकाराची क्रिया होईल. 165 ऋण छेद ऋण 3 बरोबर एन. 165ला 3चा भागाकार, तर हा भागाकार आपण साध्या पद्धतीने बी करू शकतो किंवा असा येत असेल तर असाही करू शकतो. 3 1 3, 3 5 15, खाली उरला 1, त्याच्यावर घेतला 5, पुन्हा 3 5 15. 2 ऋण संख्यांचा भागाकार धन होईल म्हणून एन बरोबर 55. तर अशा पद्धतीने ऋण 151 ही संख्या 55वे पद असेल. हे झालं आठवं उदाहरण. मित्रांनो, नववं उदाहरण आहे. 10 पासून 250 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांपैकी किती संख्या 4ने विभाज्य आहेत? चला मग या ठिकाणी आपण ती अंकगणिती श्रेणी लिहून घेऊया. ज्या संख्यांना 4ने भाग जातो अशा संख्यांची क्रमिका किंवा अंकगणिती श्रेणी या ठिकाणी लिहू. 10 पासून सुरुवात होणारी आणि 250च्या आत असलेल्या सर्व संख्यांची ती क्रमिका असेल. तर बघा, 10ला 4ने भाग जात नाही, 11ला जात नाही, 12ला जातो, म्हणून पहिली संख्या पहिले पद असेल 12. 12 नंतर पुढची संख्या जिला 4ने भाग जातो ती आहे 16, नंतर आहे 20, 24 आणि अशा पद्धतीने शेवटची संख्या 250च्या आतील असेल. 250ला भाग जात नाही, 249लाही जात नाही, 248ला जाईल.
तर ही जी अंकगणिती श्रेढी आहे ही आहे 10 ते 250 पर्यंतच्या संख्यांची ज्यांना 4ने भाग जातो. आता या ठिकाणी आपण लिहून घेऊया ए म्हणजे T1 तो आहे 12 आणि डी म्हणजे दोन पदांमधला फरक T1 वजा T2 तो आहे 4. 4नेच भाग जाणाऱ्या संख्या आहेत म्हणजे डी या ठिकाणी 4च असेल. आता आपल्याला TN पण माहिती आहे, ती आहे 248, पण आपल्याला N माहिती नाही आहे. N म्हणजे टोटल संख्या किती आहे ते माहीत नाही, एकूण संख्या ते आपल्याला काढायचं आहे. चला मग Nचे सूत्र TN बरोबर A अधिक कंसात N वजा 1 गुणिले D. TN आहे 248, A आहे 12 पहिले पद, N आपल्याला काढायचा आहे वजा 1 गुणिले D आहे 4. पुढची प्रोसेस 4 आणि कंसातल्या संख्यांना गुणून घेणे. 248 बरोबर 12 अधिक 4 गुणिले N बरोबर 4n वजा 4 1 4. आता 12 वजा 4 यांची वजाबाकी करून घ्या. 248 बरोबर 12 मधून 4 गेले 8, 4n अधिक 8, अधिक 8 का वजा 8 का नाही, कारण 12 ही धनसंख्या आहे, मोठी संख्येचे जे चिन्ह असेल तेच आलेल्या उत्तराला देतो आपण. आता या 8चं पक्षांतर करून घ्या. 248 कडे आला तर तो धनचा ऋण झाला बरोबर 4n. 248 मधून 8 गेले 240 बरोबर 4n. आता या 4चं पक्षांतर करू 240 कडे, इकडं तो गुणतोय, इकडे येताना तो भागेल, म्हणून n बरोबर 240 भागिले 4, 4 1 4, 4 7 24, 4 0 0, n बरोबर 60, n बरोबर 60. म्हणजेच काय की 10 ते 250 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची जी अंकगणिती श्रेणी आहे तिच्यामध्ये एकूण 60 संख्या आहेत असं या ठिकाणी आपण काढलेलं आहे. 4ने विभाज्य संख्या ज्या आहेत या 60 असतील असं खाली वाक्य तुम्ही लिहून घ्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दहावं उदाहरण, एका अंकगणिती श्रेणीचे 17वे पद 10व्या पदापेक्षा 7ने जास्त आहे तर सामान्य फरक काढा. तर बघा अशा वेळेस 17व्या पदाचं सूत्र आपण लिहून घेऊ, 10व्या पदाचं सूत्र लिहून घेऊ. चला मग या ठिकाणी T17 बरोबर A अधिक कंसात 17 वजा 1 गुणिले D आणि 10व्या पदाचं सूत्र काय येईल? T10 बरोबर ए अधिक कंसात 10 वजा 1 गुणिले डी. आता दिलेली अट काय आहे की 17वे पद म्हणजे हे T17 बरोबर, आपण डायरेक्ट हेच लिहूया. हे जे पद आहे 17वे, ए अधिक 17 वजा 1 डी हे 10व्या पदापेक्षा म्हणजे याच्यापेक्षा ए अधिक कंसात 10 वजा 1 गुणिले डी ने 7ने जास्त आहे, म्हणजे अधिक 7 असं यांचं इक्वेशन आहे. 17वे पद हे 10व्या पदापेक्षा 7ने जास्त आहे, तर आपल्याला सामान्य फरक म्हणजे डी काढायचा आहे. डी बरोबर किती? तर बघा मग या ठिकाणी आपण आता बरोबर चिन्हाच्या पलीकडे एकमेकांचं पक्षांतर करून घेऊ. या 7ला इथंच राहू देऊ आणि ही जी पदं आहेत ए आणि डीचे हे या बाजूला आणू. ए अधिक 17 वजा 1 म्हणजे 16 डी, 16 गुणिले डी म्हणजे 16 डी. डायरेक्ट गुणाकार करून घेऊ आपण. 17मधून 1 गेला 16 आणि 16 गुणिले डी म्हणजे 16 डी बरोबर ए. पुढची स्टेप करूनच घेऊ. 10 वजा 1 म्हणजे 9, 9 गुणिले डी म्हणजे 9 डी अधिक 7. आता बघा ए अधिक 9 डी या ए अधिक 16 डी कडे आणूया. ए अधिक 16 डी, धन ए इकडे आला तर ऋण ए झाला, अधिक 9 डी इकडे आला वजा 9 डी झाला आणि इकडे फक्त काय उरला हा 7. बघा मग ए वजा ए कट झाला, धन ए ऋण ए, 16 डी मधून 9 डी वजा झाले, धन 16 डी मधून 9 डी वजा झाले तर उरले फक्त 7 डी बरोबर इकडे 7 जसाच्या तसा. आता या 7 डी ला म्हणजे डी ला जो 7 गुणतोय याचं पक्षांतर या 7 कडे आणलं तर तो इकडे भागेल, म्हणून डी बरोबर 7 भागिले 7 आणि 7 1 7, 7 1 7, डी बरोबर 1. अशा पद्धतीने जो सामान्य फरक असेल तो सामान्य फरक बरोबर डी बरोबर 1 असेल. असं हे उदाहरण आपल्याला सोडवता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता सराव संच 3.2. यातील सर्व उदाहरणं आपण 3 व्हिडिओंमध्ये पाहून घेतलेले आहेत. मी आशा करतो की तुम्हाला शिकवलेला भाग समजला असेल. नसेल काही समजलं तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर करा. पुन्हा भेटूया सराव संच 3.3 मध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.